नमस्कार, Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत. फ्युएल शिक्षण संस्था समूहातर्फे वार्षिक कॉन्क्लेव्ह व फ्युचर स्किल समिट 2026चे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता या समिटचे उद्घाटन फ्युएल कॅम्पस, भुगाव, पुणे येथे करण्यात येईल. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी केरळचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहतील, अशी माहिती फ्युएल शिक्षण संस्था समूहाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर केतन देशपांडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर केतन देशपांडे. मी फ्युएल संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. फ्युएल संस्था ही ग्रामीण भागातली आणि शहरी भागातल्या गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण आणि कौशल्याचं मोफत प्रशिक्षण देते. CSR आणि इंडस्ट्रीच्या माध्यमातून आपण हे गेले 20 वर्ष काम करत आहोत. आम्हाला आनंद आहे की आमच्या फ्युएल फ्युचर स्किल कॉन्क्लेव्ह येत्या 6 फेब्रुवारीला आदरणीय गव्हर्नर राज्यपाल श्री राजेंद्र आर्लेकरजी, केरलाचे गव्हर्नर आणि आपले शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते याचा शुभारंभ होत आहे. अनेक नामवंत इंडस्ट्रीज, CSR leaders या कार्यक्रमात येत आहेत आणि विद्यार्थ्यांना कौशल्य प्रशिक्षण आणि CSRची माहिती देऊन भविष्यातला विद्यार्थी महाराष्ट्राचा चांगला घडावा, जेणेकरून त्यांना कौशल्य शिक्षण मिळेल आणि त्यांना याच्यातनं वेगवेगळ्या स्किल्सची माहिती मिळेल, हा ह्या प्रकल्पाचा मुख्य हेतू आहे. Thank you.
किती ते त्यांना लाभ होणार याचा CSRचा?
ह्याच्यातनं साधारणतः दरवर्षी 400 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळणार आहे BBA, MBA आणि अशा कोर्सेससाठी. तसेच 6,000 मुलांना शॉर्ट टर्म कोर्सेसची माहिती मिळणार आहे. फ्युएल संस्था 2007 साली सुरू झाली आणि अनेक नामवंत कंपन्या, HDFC bank असेल, सिटी बँक असेल, अशा अनेक कंपन्या याच्याशी जोडल्या गेल्या. त्यांनी CSRची आपल्याला सपोर्ट केला आणि जेणेकरून आम्हाला कौशल्य विकास आणि स्किल डेव्हलपमेंट हे त्यांना विद्यार्थ्यांना मोफत देता आलं. पण त्यांना artificial intelligence, Java, digital marketing, GCCला लागणारे BFSIच्या स्किलिंग असं कौशल्य आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत. आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी जे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये इन्व्हेस्टमेंट्स आणल्या, त्याला लागणारं जे कौशल्य आहे ते आपण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण आतापर्यंत जवळजवळ 20,000 मुलांना गेल्या 3 वर्षामध्ये कौशल्य विकासमध्ये प्रशिक्षण दिलंय आणि त्यातले 75% मुलांना चांगल्या नोकऱ्या पण याच्यातनं लागल्या. जवळजवळ 15 ते 20% विद्यार्थी, म्हणजे जवळजवळ 4,000 विद्यार्थी पुन्हा जोडले गेलेत आणि ते सुद्धा एक ही चळवळ म्हणून त्यांच्या भागातल्या विद्यार्थ्यांना हे प्रशिक्षण किंवा माहिती देण्याचं काम करत आहेत. आपल्याकडे लॉंग टर्म प्रोग्राम, म्हणजे ज्याला आम्ही डिग्री प्रोग्राम म्हणतो, त्याला साधारणतः 400 विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी आहे आणि शॉर्ट टर्मसाठी आमच्याकडे 6,000 विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी आहे.
गेल्या 12 वर्षाचा जो माझा एक्सपिरियन्स आहे, त्या 12 वर्षामध्ये मी हेच पाहिले की आम्ही NEP follow करतोय आता किंवा जो पारंपरिक सिलेबस आहे तो फॉलो केला गेलेला आहे. फक्त आम्ही खरंच कॉर्पोरेटशी त्याचा कनेक्ट होतोय की नाही ते मी फ्युएलमध्ये पाहिलं. आणि जरी आम्ही गरीब विद्यार्थ्यांना शिकवत असलो तरी त्यांच्यामध्ये जी शिकण्याची इच्छाशक्ती असते की मी जरी फायनान्सची प्रोफेसर आहे तरी मला फायनान्सच शिकवलं पाहिजे किंवा मी दुसऱ्या अजून कुठल्याही गोष्टी त्यांना देऊ शकते, ते मला इथे बघायला मिळालं. आणि जो एक शिक्षक असतो ना, त्याला शिकवायला आणि मुलांना घडवायला खूप आवडतं. ती संधी मी इथे मागच्या बऱ्याच महिन्यांपासून मला मिळते. त्याच्यामुळे मी ठरवलं की फ्युएल संस्थेबरोबर आपण काम करणं खरंच किती योग्य राहील, कारण की इथे खरंच मुलांना घडवलं जातं, ते पण आत्ता जागतिकरित्या लागणाऱ्या कौशल्याबरोबर.